लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
मनमाडला कांदा साठवून ठेवलेल्या शेडला लागली आग. आगीमध्ये शेकडो क्विंटल कांदा जळून खाक. बातमी आहे मनमाड येथून. nashik जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातील जंक्शन रेल्वे स्टेशन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मनमाड शहरातील चांदवड रोड लगत असलेल्या व्यापाऱ्याच्या कांदा शेडला आग लागून त्यात शेकडो क्विंटल कांदा जळून खाक झालाय. कांदा खरेदी केल्यानंतर हा कांदा शेडमध्ये साठवून ठेवला होता. या आगीमध्ये कांद्यासोबत शेड पण जळून खाक झाल्यामुळे व्यापाऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. रात्री कुणीतरी आग लावण्याचा संशय या व्यापाऱ्यांनी व्यक्त केला असून याबाबत पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली आहे. सर्वत्र होळीचा उत्साह साजरा होत असताना nashikच्या नांदगाव तालुक्यातील मनमाडमध्ये शब्बीर शेख नामक व्यापाऱ्याच्या कांदा गोडाऊनला मध्यरात्रीच्या सुमारास आग लागली. या आगीमध्ये लाखो रुपयांचा कांदा आणि कांद्याचे शेड, इतर साहित्य तसेच एक मोटरसायकल आणि बँकेतून काढून आणलेली रोख रक्कम 15 लाख रुपयांची रक्कम हे सर्व जळून खाक झाल्याने व्यापाऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. दरम्यान या प्रसंगी रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजचे नांदगाव तालुका पत्रकार मुक्ताराम बागुल यांच्याशी बोलताना कांदा व्यापारी शेख यांनी बोलताना अधिक माहिती दिली आहे. पाहूयात.
मग काय सांगाल, काल रात्री जी आग लागली कशामुळे लागली?
काल रात्रीची जी घटना झाली, जे कोणी माते फिरवा असतील त्यांनी त्याच्या शेडला टार्गेट न करता त्याच्या ऑफिसला जास्त टार्गेट केलेलं आहे. तर आज बँक बंद असली या कारणाने त्यांनी जी कॅश आणून ठेवली होती कालच्या बँकेमधून, जवळजवळ 8, 10, 12 लाख रुपये जी कॅश आणून ठेवली होती ती कॅश पूर्ण जळून खाक झालेली आहे. तर एक व्यापारी म्हणून माझं म्हणणं मी मांडतो, एक आमदार साहेबांनी झालं, बाजार समितीने झाला, तर कुठंतरी त्याला मदत करावी, कुठंतरी त्याला उभा केला पाहिजे. आणि ही जी घटना झालेली आहे तर या घटनेचा कुठंतरी एक व्यापारी बांधव म्हणून मी निषेध करतो.
काय झालं रात्री जी आग लागली, नेमकं कारण काय?
रात्री जी आग लागली यामध्ये जसं काय मला रात्री 12, 12:30ला कॉल आला का बा तुमच्या शेडला आग लागलेली आहे. मी आलो तर आल्यानंतर माझं जे नुकसान झालेलं आहे ह्या नुकसानात माझा जवळपास 15 ते 16 टन माल आहे, ज्या मालाची किंमत 17 ते 18 रुपये पर kg आहे आणि माझं एक्सपोर्टचं काम हे जास्त चालतं, तर माझं एक्सपोर्टचं जवळपास 4 ते 5 लाखाचं बारदान होतं आणि माझं जे शेडला उपयुक्त पडणारं जे सामान आहे हे सामान होतं जसं पाट्या वगैरे हे 3-1 लाखांचं होतं. आणि माझ्या ऑफिसमध्ये माझा लॅपटॉप होता, प्रिंटर होतं, नोट मोजण्याचं मशीन होतं, असं ऑफिसमधलं सेटअप होतं 5-6 लाखाचं. हे सर्व आज उद्ध्वस्त झालेलं आहे, पूर्ण जळून खाक झालेलं आहे.
एकंदरीत काय होतं, ही आग कशामुळे लागली, का लावण्यात आली?
ही आग जी आहे ही संशयास्पद मला पण वाटतं की ही लावण्यात आलेली आहे.
ही कुठल्या प्रकारची ऑटोमॅटिक लागलेली नाही आहे, ही लावण्यात आलेली आग आहे.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.